बोला बोला, पैसे दे पावती, पैसे दे तुम्ही पावतीचे मला काय पैसे दे तुम्ही.
दाब घासा, दाब ना घासा. नाही नाही, दाबा घासा दाब, जाऊ दे, काय हरकत नाही.
हे दादागिरी हे जे
दादागिरी दादागिरी करायचा आमचा धंदाच नाही.
शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर येथील शेतकरी आस्वाद रोहिदास थोरवे हे दोन ऑगस्ट रोजी जुन्नर येथील परदेशपुरा येथील बाजारात आपल्या शेतातील फ्लावर छोटा हत्ती गाडीतून विक्रीसाठी आणले असता त्या ठिकाणी एका इसमाने गाडी अडवून मी नगरपालिकेचा कर्मचारी असून तुम्ही पावती फाडा अशी मागणी शेतकऱ्याकडे केली. त्यावर शेतकऱ्याने तुमच्याकडे छापील पावती आहे का, असेल तर द्या, मी पैसे द्यायला तयार आहे. मात्र त्या कर्मचाऱ्यांनी पावतीचा तगादा लावून धरला. कर्मचाऱ्याने गाडीची चावी काढून घेतली व शेतकरी थोरवे यांचा गळा दाबला. जुन्नर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून अशा प्रकारची शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. नगरपालिका अशा कर्मचाऱ्यांची दखल घेईल का व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल का? बळीराजाच्या पाठीमागे आमचे सरकार उभे आहे हा सरकारचा दावा या निमित्ताने पूर्णपणे फोल ठरला आहे. Bureau report, Zanzavat news, Junnar.
बोला बोला, पैसे दे पावती, पैसे दे तुम्ही पावतीचे मला काय पैसे दे तुम्ही.
दाब घासा, दाब ना घासा. नाही नाही, दाबा घासा दाब, जाऊ दे, काय हरकत नाही.
हे दादागिरी हे जे
दादागिरी दादागिरी करायचा आमचा धंदाच नाही. जे चूक नियम आहे तिथे नियम आहे,
नियमाने बघतो तुझ्याकडे पैसे, पावतीचे पैसे दे मला. हे कर ते मी नियमाने पावतीचे पैसे मला नाही शेट.
नियमच. चावीला हात नाही लावायचा.
नाही शेट, चालू फोन नाही, मला पैसे पावती दे, मी मला वादच करायची नाही.
चावी का नाही सोडणार? नाही नाही, मग मी काय म्हणतो तुम्हाला, मी म्हणलं ना नगरपालिकेत कोणाला सांगायचं, मी बी येतो तिथं.
नगरपालिका सवाल नाही, तुम्ही नगरपालिका जा तिथं विचार नाही.
हा हे नाही, शेतकऱ्याची पावती नाही.
नाही शेट, असं नाही शेट.
ऐकून घ्या तुम्ही, तुम्ही हात पण उचललाय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हात उचलायची काही कारण नाही.
तुम्ही नाही ऐकून घ्यायचं सवाल नाहीये मला फुकट. तू काय उपडणार आहे रे माझी? काय उपडणार? तुम्ही हात उचलला तुम्ही. लाव कोणा फोन लाव, लाव लाव कोण लाव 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 फोन लाव
मला नाही फोनला फोन लावायचा, नाही फोन लावायचाच नाही मला.
लाव फोन कोण लाव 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 फोन.
घासा दाबीत एवढी दादागिरी, घासा दाबायची.
पैसे दे शेट मला. इमानदारी बोल शेट, हे नका देतो मला. तू
अहो मी काय म्हणलं, घासा दाबायची
तुम्ही मग पैसे देत का नाही मला? चुकीचं सांगतो मला हे बाबा घे ना पावती, का तुला लिहिचं पावती देतो.
का नाही देत म्हणजे? मला पावती द्या, रीतसर पावती द्या. ती पावती ही पावती चालतच नाही मला. नाही नाही, पावती रीतसर द्या, मी प- पैसे द्यायला तयार आहे.
पैसे दे.
रीतसर पावती आणून द्या मला.
दिसतं काय नगर पाहिजे मला पावती देते, मी तुम्हाला देतोय.
घासा दाबायची काय कोणती पद्धत आहे तुमची? घासा दाबितोय,
कुठं दाबला? पैसे दे मला.
टाक मारून मला, हो चल इथं. मग तुला आता मग काय तुला पैसे भेटतील.
हं?
घासा दाबलाय ना तो,
पैसे दे, जास्त नको बोलतो.
जास्त नको बोलू तर काय नाही, मला पण वाद नाही घालायची.
वादच करायचे नाही मला, फक्त प्रेमात पैसे मागतो.
मला मा- रीतसर पावती दे, संपला विषय.
तो नंबर दे मला.
घे एकोणनव्वद नव्याण्णव.